kanda उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराचे kanda बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्या जिल्ह्यात kanda पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक kanda उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kanda बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकलूज. आवक 305 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक 2405 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई kanda बटाटा मार्केट. आवक 6818 क्विंटलची. कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक 200 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर kanda मार्केट. आवक 1107 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 3960 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 7574 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2100 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ भाजीपाला मार्केट. आवक 230 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 63 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 10,304 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2051 रुपये, तर सर्वसाधारण दर 1350 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे kanda बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे kanda बाजारभाव जाहीर केल्या जातील. धन्यवाद.